तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
जे न देखे रवी ते देखे कवी असे म्हटले जाते. कवी हा जीवनाचा भाष्यकार असतो. जीवनातील अनुभव व अनुभूती याची सहज स्फूर्ती पेरणी त्यांच्या काव्यातून होते. जर जखम काळजाचीच असेल तर शब्द पिळवटून बाहेर पडतात आणि अधुरी राहिलेली कहाणी शब्दबद्ध होते. त्यातून अरविंद सरग यांसारख्या कवीच्या तोंडातून काळीज यासारखी कविता प्रगट होते. ऐका ती काळजाच्या जखमीची कविता.
समोर येतात आणि आम्हाला वाटतं की एक उत्तर दे साध, कशी आहेस आता तू, माझ्या विना तुझ्या दारी कधी फुलला का ऋतू. एक उत्तर दे साध, कशी आहेस आता तू, माझ्या विना तुझ्या दारी कधी फुलला का ऋतू. एका घासामध्ये घास, एका घासामध्ये घास, अर्धा खात एका कोणी, तुझ्या आवडीचं गाणं आता गात एका कोणी. माझ्या गाण्यामध्ये तू ग आहे अजून उरलेली, तुला पाहून आठवली एक कहाणी हरलेली. माझ्या गाण्यामध्ये तू ग आहे अजून उरलेली, तुला पाहून आठवली एक कहाणी हरलेली. कोणा फाटलेली शीट ओढणीन तू पुसायची. आमच्या वेळेस सायकल होते मित्रांनो, सायकलवरच फिरायचो होतो आम्ही. आमच्याही कॅरियरवर कोणीतरी बसायचं पाठीमागे. नुसतं तुमचेच दिवस होते असं समजू नका. आमचा चिठ्ठींचा जमाना होता, तुमचा एस एम एस आणि व्हॉट्सअपचा, त्याच्या पुढे इन्स्टाचा जमाना आहे की तुला न पाठवू शकलो पुन्हा त्या काढल्या चिठ्ठ्या. हा आनंद तुमच्या पिढीला नाहीये, तो आनंद आमच्या पिढीला आहे, कारण आम्ही चिठ्ठ्या लिहित होतो. तुमच्याकडे तो आनंद नाहीये. तुमचं डिलीट झालं आणि फॉर्मॅट मारलं की तुमचा सगळा व्हायरस बंद. की तुला न पाठवू शकलो पुन्हा त्या काढल्या चिठ्ठ्या, किती रडल्या आणि गुदमरल्या तरी न फाडल्या चिठ्ठ्या. हा आमचा सुवर्ण काळ होता की तुला न पाठवू शकलो पुन्हा त्या काढल्या चिठ्ठ्या. आणि कसा देऊ पुरावा, कशा अवशेषही दावू, प्रीतीचे प्रेत झाल्यावर मनातच गाडल्या चिठ्ठ्या. ही मौनाची भाषा होती. म्हणून कोणा फाटलेली शीट ओढणीनं तू पुसायची, माझ्या पिचक्या सायकलवर माझ्या माग तू बसायची. मिठी कंबरला घट्ट कित्येकदा तू मारलेली, तुला पाहून आठवली एक कहाणी हरलेली. कोणा फाटलेली सीट माझ ओढणीनं तू पुसायची, माझ्या पिचक्या सायकलवर माझ्या माग तू बसायची. मिठी कंबरेला घट्ट कित्येकदा तू मारलेली, तुला पाहून आठवली एक कहाणी हरलेली. पाणीपुरीचा ठसका, पाणीपुरीचा ठसका तुझ्या इवल्या जीवाला, पाणीपुरीचा ठसका तुझ्या इवल्या जीवाला, माझ्या ओंजळीनं पाणी तुझा हट ठरलेला. तुला आहे का कोणाची आता ओंजळ धरलेली, तुला पाहून आठवली एक कहाणी हरलेली. तुला छतरीत घेऊन मने पाऊस हिंडतो, तुला छतरीत घेऊन म्हणे पाऊस हिंडतो, तरी डोळ्यामध्ये काग तुझ्या उन्हाळा दिसतो. सगळ्यांचे लग्न झाले जातात, सगळ्यांचे लग्न झालीत. दहा वर्षानंतर लग्न झाल्यानंतर तुम्ही जेव्हा एकमेकांच्या समोर याल, आणखी नजर तिला पाहत राहते, एक ओली जखम माझ्या या गावात राहते. याचा अनुभव तुम्ही घ्याल. तुला छतरीत घेऊन म्हणे पाऊस हिंडतो, तरी डोळ्यामध्ये काग तुझ्या उन्हाळा दिसतो. तुझ्या पावलाची वाट काग वाट ते चुकलेली, तुला पाहून आठवली एक कहाणी हरलेली. आणि मित्रांनो, या कवितेच्या शेवटच्या ओळी तुमच्या सगळ्यांसाठीच नाहीत तर आमच्या सह सगळ्यांसाठी, कारण या ओळी म्हटल्याच्या नंतर मला नक्की माहिती आहे की तुमच्यापैकी काही जणांचे हृदय धडधड करतील आणि आमच्यापैकी आमच्या प्राध्यापक मित्रांना त्यांच्या कॉलेजचे दिवस आठवतील याची गॅरंटी.
एकदा ते जुनं परत एक कडवं, म्हणजे त्याची लिंक लागण्यासाठी, आणि ते कडवं म्हटल्याच्या नंतर मी पुन्हा खाली बसेन. पण आता झालेलं कडवं पुन्हा एकदा घेतो, कारण पुढच्या कडव्याची लिंक लागण्यासाठी. की तुला छत्रीत घेऊन म्हणे पाऊस हिंडतो, तरी डोळ्यामध्ये का ग तुझ्या उन्हाळा दिसतो. तुझ्या पावलाची वाट का ग वाटते चुकलेली, तुला पाहून आठवली एक कहाणी हरलेली. आणि शेवटच्या ओळी, एक चिमणी उडाली. ऐकून घ्या, दहा वर्षानंतर एक चिमणी उडाली, एक चिमणी उडाली, गेली दुसऱ्या झाडावर. एक चिमणी उडाली, गेली दुसऱ्या झाडावर. इथं एकटाच खोपा थरथरतो फांदीवर. एक चिमणी उडाली, गेली दुसऱ्या झाडावर. इथं एकटाच खोपा वाट बघतो फांदीवर. तुला काडी भर सुद्धा सय कशी नाही आली, तुला पाहून आठवली एक कहाणी हरलेली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.